नाही, जावाई पण म्हणतात ते की जावाई सुद्धा त्या ठिकाणी आतमध्ये होता, त्यातही माझा हात आहे. आता मला समजत नाही, ईडीच्या त्या केसमध्ये, त्या भोसरीच्या केसमध्ये त्यांनी पैसे कुठून आणले, कुठे टाकले, जावाई का आत गेला, हे सगळं त्यांना माहित आहे. अजूनही त्या फाईल सगळ्या जिवंत आहेत, त्यांनी गेलेल्या नाही. फक्त वरती दिल्लीश्वराच्या पाया धरायचे, तिथे लोटांगणं घालायचे आणि त्यांना काहीतरी माझी कारवाई थांबवा म्हणून तिने रडायचं आणि इथे मोठ्या गप्पा करायच्या. आता बघू त्या फायलींचं काय होणार आहे. तर मी एकदा दिल्लीला जाऊन येतो.
संजय राऊत ने आपके लिए आपत्तिजनक शब्द का
ते मला वाटतं ही परिस्थिती म्हणजे ही गोष्ट सूर्यप्रकाशाची स्वच्छ आहे की आलमट्टीमुळे आज सांगली असेल, कोल्हापूरच्या त्या भागामध्ये महापूर येतो, शहरं पाण्याखाली जातात, ही वस्तुस्थिती आहे. त्यांची उंची अजून जर वाढवली तर मला वाटतं दोन्ही शहरांना अजून मोठा धोका, त्याच्या भागातील अनेक गावांना मोठा धोका उत्पन्न होणार आहे आणि म्हणून त्यांची उंची वाढवू नये यासाठी राज्य सरकार प्रयत्न करते, माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आम्ही केंद्र सरकारलाही विनंती केलेली आहे आणि मला वाटतं की त्यामुळे निश्चित आम्हाला मोठा धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे आलमट्टी धरणाची उंची वाढणार नाही याची मला एक खात्री आहे.
संजय राउत ने आपके लिए आपत्तिजनक शब्द का इस्तेमाल किया है. आपत्तिजनक शब्द का इस्तेमाल संजय राउत ने आपके लिए किया है.
नाही, मला या हिंदी
सुधाकर फ्रेम मध्ये हे बघ.
भाऊ हिंदी भाऊ हिंदी.
जिस तरह से संजय राउत का बाहर सामने आया, सर हिंदी में जानना चाहते हैं.
मराठी
भाऊ हिंदी.
सुधाकर थोडा मागे हो बस.
धारावी पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांना सर्व सुरुवातीपासून तेव्हापासून सर्व त्यांना माहिती आहे, तांत्रिक माहिती त्यांना सर्व आहे.
बूम जाणार नाही पुढे.
त्या संदर्भामध्ये कुठलेही नियमबाह्य काम केलं जाणार नाही, कुठले नियमबाह्य काम केलं जाणार नाही. आणि त्या ठिकाणी नियमाने जे असेल तांत्रिकदृष्ट्या तपासून तेच काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. काही जागा त्या ठिकाणी पुनर्वसनासाठी कमी पडत असेल तर दुसरी जागा शासनाने देऊ केली असेल, त्यामुळे चुकीचं काय मला असं वाटत नाही. आणि म्हणून नियमबाह्य त्या ठिकाणी काही केलं जाणार नाही.
सत्ताधारी स्थानिक आमदारांचा विरोध होता.
विरोधकांना काय, विरोधकांना चांगले बघायचं नाहीये आणि त्यांना फक्त जे चांगला मी करतो, जे वाईटच कसं आहे ते दाखवायचं आहे. स्वतः तर त्यांनी काही केलं नाही, उद्धवजींनी काही केलं नाही धारावीसाठी, तर आम्ही करतो आहोत. मग हे कसं चुकीचं आहे, ही जमिनीच्या घशात घालताय, मी त्यांना फुकट देत आहेत. मला वाटतं अशा बिनबुडाचे आरोप ते करतात.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university. B Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.